कल्याण बलात्कार प्रकरणातील आरोपी विशाल गवळीनं तळोजा जेलमध्ये आत्महत्या केली आहे. शौचालयात टॉवेलनं गळफास घेत क्रूर कर्मानं त्याचं जीवन संपवलंय. मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप आरोपीचे वकील आणि त्याच्या कुटुंबियांनी केलाय. बघूया.
कल्याण बलात्कार प्रकरणातील नराधमाची आत्महत्या. क्रूरकर्मा विशाल गवळीनं घेतला गळफास. पहाटे तीन वाजता तळोजा जेलमध्ये आत्महत्या. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर बलात्कार आणि हत्या करणारा नराधम विशाल गवळीनं आत्महत्या केली आहे. पहाटे तीन वाजता तळोजा जेलमध्ये गळफास लावून क्रूरकर्मा विशाल गवळीनं त्याचं जीवन संपवलंय. विशाल गवळीनं कोळसेवाडीमधील एका अल्पवयीन मुलीचं अपहरण केलं आणि तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या केली होती. या प्रकरणात विशाल गवळीला तळोजा जेलमध्ये ठेवण्यात आलं. नराधम विशाल गवळी हा पहाटे साडेतीन वाजता उठला आणि शौचालयाला गेला. दरम्यान शौचालयात टॉवेलनं गळफास घेत नराधम विशालनं आत्महत्या केली आहे.
पोस्टमार्टम होईल, त्याच्यात रिपोर्ट येईल आणि त्याच्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल. परंतु मी एवढंच सांगतो की ज्या आरोपीने अमानुषपणे एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला होता, अत्याचार केला होता, त्याचे केस आम्ही फास्ट ट्रॅकवर चालवून त्याला फाशीची सजा मिळाली पाहिजे अशी सरकारची भूमिका होती. परंतु ते आता त्यांनी आत्महत्या केली आहे, तर पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल.
दोन तीन महिन्यात होणारच होतं, तीन चार महिन्यात की त्याला फाशी, म्हणून याच्यासाठी जे पुढे त्याला फाशी होणार म्हणून त्याने आ-, आजच जी त्याने आत्महत्या केली, हा न्याय आम्हाला तर मिळालाच, पण त्याला भीती होती की पुढे मला फाशी होणार म्हणून त्याने आज हे कृत्य केलेलं आहे.
आरोपी विशाल गवळीनं आत्महत्या केल्यानंतर पीडित तरुणीच्या वडिलांनी न्याय मिळाल्याची भावना व्यक्त करून दाखवली.
भगवान का सब इसको दंड है, बाकी और किसी का दोषी नहीं, सब भगवान का दंडित है. जैसे को तैसा हो-, होता है, जैसे कि तैसा साथ में हुआ है उसके. जो भाई है और उनके जो पिताजी है, जो उनके कुटुंब है, ये सब कुछ करवा सकते हैं और हल्ला विल्ला ये इनका ही काम है, ऐसे लोग का ही काम है. आज हमारी बेटी गई है, हमारी बेटी तो वापस नहीं आने वाली है ना. हमारी बारह साल की बच्ची ने क्या बिगाड़ा था, क्या किया था? हमको न्याय प्रशासन और सरकार ने हमको न्याय दिलाया है, हम उनके बहुत बहुत धन्य आभार व्यक्त करता हूँ.
नराधम विशाल गवळीच्या आत्महत्येनंतर त्याच्या वकिलांनी हत्या केल्याचा संशय व्यक्त केलाय. अक्षय शिंदेप्रमाणे विशाल गवळीला मारल्याचा आरोप त्याच्या वकिलांनी केलाय.
मला शंभर टक्के संशय पोलीस यंत्रणेने मारलंय त्याला जेलात, कारण अक्षय शिंदेच्या बाबतीत पण असंच झालं होतं आणि ती भीती होती म्हणून मी न्यायालयाला अर्ज पण दिला होता जेव्हा त्याची पीसी चालू होती की अक्षय शिंदेसारखे ह्याला विशाल गवळीलाही मारतील, त्याच्यामुळे ह्याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे अजून काही एक्स्ट्रा ह्याच्या सुरक्षित जेवढं करता येईल तेवढं करावं म्हणून. पण त्या अर्जावर काही निर्णय झाला नाही, काय नाही.
शंभर किलो वजनाचा माणूस तो आतमध्ये टॉवेल आणि कशा प्रकारे अ, फाशी घेईल, हे असं होऊच शकत नाही. कुठल्या म्हणजे प्रशासन हे काय करत होते आतमध्ये, कोणता प्रोटेक्शन होता? तुम्ही न्यूज मध्ये सांगत होते का बोलता राजकीय बल आहे, राजकीय बल असताना हे कसं काय घडणार?
चुकलं असता केव्हा?
ज्या प्रकरणात नराधम Vishal Gawli अटकेत होता ते प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत विशाल गवळीनं अल्पवयीन मुलीला घरात बोलावून बलात्कार केला. कुठे वाच्यता करू नये म्हणून त्या मुलीची निर्घृणपणे हत्या केली. हत्येनंतर मुलीचा मृतदेह एका बॅगेत कोंबून ठेवला. विशाल गवळीच्या राक्षसी कृत्यानंतर चिमुरडीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्याच्या बायकोनंही मदत केली. दोघांनी मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याचा कट रचला. विशालनं मित्राची रिक्षा बोलावली आणि बॅगेत भरलेला मुलीचा मृतदेह बापगावला नेला. बापगावला मृतदेह फेकून दिला आणि विशाल साक्षी घरी परतले. घरी आल्यावर विशालनं मद्यप्राशन केलं आणि तो शेगावला पळून गेला. शेगाव पोलिसांनी सापळा रचत शिवाजी चौकातील एका सलूनमधून त्याला ताब्यात घेतलं. नराधम विशाल गवळीनं आत्महत्या केल्यानंतर आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. विशाल गवळीनं आत्महत्या केली नसून हत्या केल्याचा आरोप त्याचे वकील आणि कुटुंबियांकडून करण्यात आलाय. स्वाती नाईकसह अतिश भोईर, Zee चोवीस तास, कल्याण.